आपलं Vita देशामध्ये नंबर एक आलेलं स्वच्छ व सुंदर शहर Vita. अशा शहरात आपण गुंतवणुकीचा विचार करताय? नक्कीच तुम्ही प्राईम लोकेशन्सला फ्लॅट, दुकान, ऑफिस वगैरे शोधतच असाल. <laughs> मग निश्चिंत रहा. गुणवत्ता, सचोटी, लोकेशन्स व सर्व पर्यायांसाठी विट्यातील नंबर एकचा ब्रँड श्री राजलक्ष्मी कन्स्ट्रक्शन ग्रुप. शहरातील प्रत्येक प्रमुख ठिकाणी आम्ही आहोतच. मायणी रोड, यशवंतनगर, भाजी मंडई, छत्रपती शिवाजी महाराज चौक व एस टी स्टँड नजीक. आणि हो, आपल्या गरजे व बजेटनुसार रेसिडेन्शियल व कमर्शियल सर्व पर्याय उपलब्ध. गुंतवणुकीतील विश्वास आणि समाधानासाठी डोळे झाकून एकच नाव, श्री राजलक्ष्मी ग्रुप, Vita.
शेतीमधील उत्पादन अनेक पटींनी वाढवण्यासाठी शेणखतास उत्तम पर्याय असलेली संपूर्ण सेंद्रिय पद्धतीची सॉइल चार्जर टेक्नॉलॉजी आता विट्यात उपलब्ध. चला तर मग श्री केदारनाथ कृषी सेवा केंद्र Vita येथे शेतीमधील प्रत्येक पिकास पर्याय उपलब्ध. प्रत्येक पिकासाठी मोफत मार्गदर्शन. श्री केदारनाथ कृषी सेवा केंद्र, नेवरी रोड, शितोळे मार्केट, गाळा नंबर तीन, Vita. प्रोप्रायटर प्रमोद पाटील. संपर्क अठ्ठ्याण्णव नऊशे तीन तेरा सातशे अठ्ठ्याहत्तर. नमस्कार, Primenews मध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. पारे येथील प्राथमिक आरोग्य केंद्राचा प्रश्न चिघळला असल्याचे दिसले. पारे येथील प्राथमिक आरोग्य केंद्रासाठी बेचाळीस गुंठे लागणार असल्याचे समजते, तर गायरांमधील एकूण तीन एकर जागा शिल्लक आहे. त्या जागेमधील पुढील बाजूस असणारी घरे, शेड वगैरे काढण्याचा प्रयत्न प्रशासनाकडून झाला, पण स्थानिक नागरिकांनी त्याला आडकाठी दिली. त्यानंतर आमदार गोपीचंद पडळकर यांनी पारे येथे भेट देऊन स्थानिकांचे म्हणणे ऐकून घेतले व प्रशासकीय अधिकाऱ्यांना धारेवर धरले. त्यांनी थेट कलेक्टरांना फोन लावला व इथल्या घरांना किंवा शेडना हात न लावल्याबद्दल सुनावले. स्थानिकांनी आमदार गोपीचंद पडळकर यांना दिलेल्या माहितीनुसार याच जागेमध्ये मागील बाजूस बेचाळीस गुंठे क्षेत्रात प्राथमिक आरोग्य केंद्राची इमारत बसत असताना पुढच्या बांधकामांना पाडायची गरज नसल्याचे सांगितले. त्यामुळे पारे गावातील वातावरण तापले होते. आमदार गोपीचंद पडळकरांचा स्थानिकांनी सत्कारही घेतला. त्यामुळे गावात त्यांचा गट होणार काय अशी चर्चाही सुरू आहे. पारे गावावर आमदार अनिल भाऊंचे वर्चस्व आहे. सरपंच व ग्रामपंचायतही बाबर गटाची आहे. त्यामुळे बाबर पडळकर वाद वाढणार का हा प्रश्न स्थानिकांना पडला आहे. आमदार अनिल भाऊ बाबर व आमदार गोपीचंद पडळकर या दोघांचीही प्रशासनावर मजबूत पकड आहे. त्यामुळे पुढे काय होते हे पाहणे महत्त्वाचे ठरणार आहे. एकूणच आमदार गोपीचंद पडळकर यांनी पारे गावात प्राथमिक आरोग्य केंद्राच्या निमित्ताने निवडणुका तोंडावर असताना एंट्री करून प्रशासकीय अधिकाऱ्यांना झापल्याने या प्रकाराची मोठी चर्चा सुरू आहे. Abhijit Shinde, Prime News, Vita.
पहिली जागा भेटली होती, कोणी विकले, कोणी काय केले, त्यांना देऊ नका. पण जे आता वास्तविक स्थायिक आहेत लोक, त्या लोकांना तरी भेटलं पाहिजे.
ज्याला काहीच आधार नसेल.
ज्याला अडचण आहे होय की, मग ते सांगतो मी.
घर काढायचं कोण म्हणताय?
कोण म्हणतं म्हणजे काय जे सी बी आला, काय झालं?
सांगितलं येऊन इथले जागा खाली करा दोन दिवसात.
आणि विशेष बाब म्हणजे की लेडीज लोकांना शिव्या घातल्या.
कोणी घातल्या?
कोणी घातल्या?
कोणी घातल्या होता?
शिवी नाही दिली ती दादागिरी भाषा केल्यावर मारेल म्हटली.
हा?
शिवी नाही दिली म्हणून खोटं बोलणार नाही. फक्त ती म्हणली, दादागिरीची भाषा करू नकोस, तुला मारेन. मग मी म्हणलं ती काय बोलण्यात आलेलं आहे, ती काय तिने इथं म्हणली नाही, ती आमदारच्या घरात म्हणली.
विनोद बोलला की विनोद दोन दिवसात खाली करा म्हटलं, दोन दिवसात खाली करा म्हणून सांगितले.
एक मिनिट थांबा, थांबा. यापुढे कोण काय म्हणलं?
आज जोडून सांगितलं मला दोन दिवसात घर खाली करा.
खाली करा म्हणून सांगितलं, पण घर पाडतो म्हणून सांगितलं का?
नाही, खाली करा, दोन दिवसात खाली करा.
खाली करा एवढं पाडतो.
नाही, खाली तुमचा प्रश्न आहे म्हणला तुम्ही. तुमचा सामा- प्रश्न आहे म्हणजे आम्ही काय सांगायचं?
आता तुम्ही मागे या. मागे या.
घर तुम्हाला पाडता येणार नाही. तुम्ही काही दादागिरी करून काढण्याच्या भानगडीत पडू नका, त्याचा उपयोग होणार नाही. तुम्हाला जेवढी जागा अपेक्षित आहे ती आता यांना दाखवल्या आणि तिथं काही शेड वगैरे ती काढायला लोक तयार आहेत. तुम्हाला काय दवाखाना पन्नास फूट आत गेला मग काही काय गाळा नाही आपला मार्केटचा, मागं पण लोक येतील, मेन रोडच आहे, त्यामुळे लोकांना त्रास होईल असं काही करू नका. कलेक्टर साहेबांशी मी रात्री बोललोय, सगळ्या तुमच्या अधिकाऱ्यांशी बोललोय. तुम्ही सगळे बोलून घ्या, त्या कॉन्ट्रॅक्टरला सांगा तुम्ही सगळे ती वाट बीट बंद केली ती वाट करून दे म्हणा तिकडे मागं.
दोन हजार दोनला सुरुवात केली आणि त्यावेळेला दहा बाय बारा पंधरामध्ये रूममध्ये फक्त सव्वा लाख रुपये आमच्याकडं लोकांनी डिपॉझिट ठेवायला सुरुवात केली.
दोन हजार दोन साली एका छोट्याशा खोलीमध्ये सुरू झालेल्या शिवप्रताप मल्टीस्टेट बँकने एक लाख पंचवीस हजार रुपयांच्या ठेवीपासून आज रोजी तीनशे कोटी रुपये ठेवींचा टप्पा पूर्ण केला. आमच्यावर दाखवलेल्या विश्वासाबद्दल सर्व ठेवीदार, सभासद आणि हितचिंतक यांचे शिवप्रताप मल्टीस्टेट नागरी cooperative credit society limited Vita परिवाराच्या वतीने जाहीर आभार. आपला हाच विश्वास आणि सहकार्य म्हणजे आमची ऊर्जा होय.